तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तर आता खूप थंडीचा दिवस आहे, म्हणजे थंडीचाच महिना सुरू आहे, त्याच्यामुळे खूप सारी थंडी आहे. आणि सकाळ सकाळी या थंडीमध्ये आपण सकाळ सकाळी शेताकडे फेरफटका मारायला चाललो आहे. तर चाल तुम्हाला सुंदर असा नजारा आहे सकाळचा, जाम भारी दिसतंय, ते तुम्हाला पण दाखवते बघा. ढग येतो उंचच, थोडं थोडं ढग, आणि सूर्योदय होणार आहे. छोट्याशा टेकडीवरून आपण बघणार आहोत तो सूर्योदय. तर चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनल मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा. चल जाऊयात आपण, गावाचा नजारा दाखवतो तुम्हाला पहिल्यांदा वरतून टेकडीवरतून कसा दिसतो गाव. तर हे आहे आपले शेताकडचं सकाळ सकाळचं वातावरण आणि हा आमचा सुंदर असा डोंगराचा नजारा. तर चला या नजाऱ्यामध्येच आपण सकाळ सकाळच्या वातावरणामध्ये शेताकडे चाललोय. मस्तपैकी उंचच उंच अशी आंब्याची झाडं, भरपूर असं गावाच्या पाठीमागे जंगल आहे बघा, गहू लागवड आहे खाली. तर इकडं छोटीशी टेकडी आहे, त्या टेकडीवरून आपल्याला गाव बघायचं आहे. एका सूर्याचं दर्शन झालेलं आहे आपल्याला. थोडंसं लेट झालो आपण, तर खूप सारा खूप भारी असा सूर्योदय बघायला भेटला असता आपल्याला. आणि हा परिसर बघू शकता तुम्ही. तर बघा सूर्याची कोळी कोळी किरण पडल्यामुळे बघा विमान गेलेलं वाटतं तिथं. तो नजारा कसा काय आणि हा नजारा, इकडे ऊन पडलेले. थोडं आपण लवकर आलो असतो, मस्त सूर्य बघायला भेटला असता आपल्याला वरती येताना. खूप छान असा सुंदर असा नजारा आहे गावचा आपला. तुम्हाला गाव दाखवतो, इकडे समोर गाव आहे आपल्या. पर्वत रांगेसमोर पाहताय तू तुम्ही जी. आणि इकडं खाली सुंदर असं आपलं गाव आहे, तेव्हा मंदिर गावातलं दिसतंय आपलं. आणि सुंदर असा नजारा आहे बघा. सकाळचं कोवळं असं ऊन पडलेलं आहे गावावरती. इथं वडाच्या झाडापाशी आपलं घर आहे. सकाळ सकाळी माणसं पाण्याला जातात.
इथं मंदिर आहे, तिथे पिंपळा झाडावर सुंदर अशी बगळे बसलेले आहेत. अंतरगावची ही बाजू बघितली तर इथं पाठीमागं रस्ता झालाय बघा. हा रस्ता पाण्याकडे चाललाय, इकडे हापसा इकडे पाण्याला जातात. आणि हा आपला सुंदर असा डोंगर. तर असं मित्रांनो आमचं सुंदर असं गाव आहे. सह्याद्रीच्या कुशीमध्ये कळसुबाईच्या पायथ्याशी बसलेली आहे बघा. कळसुबाई शिखर इथं होती, त्याच्या पायथ्यालाच बसलेलं आपलं हे सुंदर असं गाव आहे. तर नक्की या मित्रांनो गावात एकदा आमच्या भेट द्यायला. खूप सुंदर असा नजारा आहे बघायला आपल्याला. तर चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, आपण शेताकडे फेरफटका मारायला जाणार आहोत. तर आता आपण चाललोय शेताकडे. शेताकडे अजून सूर्याची किरण पोचलेली नाहीत आपल्या शेताकडे. बघा जरा खोसाऱ्यामध्ये शेत असल्यामुळं सूर्य उगवायला वेळ आहे, तर आपण त्या सूर्याची किरण पण बघणार आहोत. तर चला शेताकडे झापाकडे जाऊ आपण. दव बिंदू पण खूप पडले, त्यांना आपण नेमकी चप्पल वेगळी घालून आलेले, त्याच्यामुळं पायाला खूप थंडी लागली, गार गार लागले सगळं. आणि हे आपलं शेताचा नजारा. हे आपण तुम्ही आपले फरमाऊस झाप बघितलं असेल. आता ह्या हुलगा काढायचं काम चालू आहे सध्या. हे अशी कडापा घालून ठेवावं लागत आहेत. सुंदर असं घेवडा फुलवला आपला. आणि इथे आंब्याला बार पण आलेला आहे. छोटंसंच रोप भेटलेलं होतं, त्याला बार आलेला आहे. तर इकडे पुढं आपल्याला ट्रॅक्टर आणली, ट्रॅक्टरवाल्याला बोलवलं आहे आपण. तो येतो का नाही माहीत. तिकडे रस्ता बनवला आपल्याला, कोयते घेतलाय. थोडीशी रस्ता जर खराब असेल तर जाळी तोडायला लागेल साईडनी. तर तिकडे चालू आपण आता वरती. ते तिकडे ट्रॅक्टरवर जायचे आपल्याला. तिकडचे शेत तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये बघायला भेटले आता. तर चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. जाऊयात आपण तिकडे शेताकडे. सध्या ही परिस्थिती आहे आपल्या शेतातील गव्हाची. हे बघा मोहरी पण आहे आणि हा आपला टोमे बघा शेताकडे आला का याला लय मस्ती येते. कशी शेफाली येते. बघा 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 हे बघा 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 मस्ती करूया बघा. गहू आता बाजायच्या स्टेप म्हणजे फुलोरा याला. फ्लावर स्टेजमध्ये आता इकडे हा वाटा नाही, त्याला शेंग आले भारी भारी.
वाटाण्याला खूप शेंग आले. हे भाताचं उडव. तर आपल्याला वरच्या शेताकडे जायचं अजून. तिकडे ट्रॅक्टरवाला आज येतो का नाही, त्यांना दोन तीन दिवस फसवलाय. आलेलो आहे बघा, वरतून डोंगराचा नजारा भारी दिसत आहे. तर राबणीला सुरुवात झाली आणि वरच्या शेताकडे चाललो आपण. आपल्याला पण राबणीला सुरुवात करायची मित्रांनो. हा राबणीचा व्हिडिओ पण लवकरच येईल मित्रांनो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या गावाकडील जीवनातील सगळ्याच गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील. शेतातील गोष्टी असतील, जंगलाची सफारी असेल, आसपासच्या गावच्या जत्रा असतील, सगळेच तुम्हाला आपल्या या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. आणि सध्या जंगलामध्ये फुलं भेटतात बघायला आपल्याला. बघा खूप सुंदर कलर आहे त्यांचा, निळ्या कलरचे आहेत आणि सर्व तुम्हाला बघायला भेटते. हे बघा सगळीकडे हे झाडांखालून फुलं ते, त्यांचा एक नजारा खूप भारी. चला जाऊ आपण वावराकडं. तर वरती आल्यावर हा नजारा आहे बघा. आताशी सूर्य दिसलाय आपल्याला वरती आल्यावर. इकडं आपले शेत आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला हे शेत दाखवले मी. भरपूर सारं गवत होते तरी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. पण गाई चरायला येतात आता ना, गायनी सगळं खायला बघा, गाईचं शेण पडलेलं. हे शेण थोडं सुकलं का आपण वावरामध्ये नेऊन टाकतोय. शेणखत आहे बघा, तुम्हाला दाखवतो आम्ही. काल भरपूर सारं शेण गोळा करून वावरामध्ये टाकलंय. हे बघा असं शेण वावरामध्ये पडलं आहे. पुढे आपण दाखवू किती लय शेण गोळा केले आपण. हे गुरांची वाट आहे, त्याच्यामुळे भरपूर सारं शेण पडलेलं असतं गुरांचं वावरामध्ये. तसंच आपण बाकीचं शेण माळाने गोळा करून टाकले. शेण गोळा करायला येतो आपण चार पाच दिवसानंतर, त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला दाखवल मित्रांनो. तर शेण का गोळा करतो आपण, कारण ह्या वावराला शेणखत आणायला खूप वरती खालून आणावं लागतं ना, त्याच्यामुळं. आणि शेणखत टाकल्यामुळं जमिनीची पोत सुधारते, चांगलं पीक येतं, त्यामुळं आपण शेणखत टाकतोय. बघा हे दहा पंधरा पाट्या शेणखत आपण टाकलेलं इथं. अजून आठ आठ दिवसाला आलं ना आपण पूर्ण वावर आपलं असं खतून जाणार आहे, मग शेणखत टाकून होणार आहे. आणि बाकीचं शेण असंच पडलेलं आहे, कारण इथं पाणी आपल्या अजून जानेवारीची आज आठ तारीख आहे, अजून इथं पाणी आहे आणि ते पण भरपूर भरलेलं आहे, भर दररोज भरून येतं आहे. हे पाणी प्यायला जनावर येतात इथं, गुरं येतात.
हे बघा, एकदम स्वच्छ पाणी, कोणत्याही प्रकारचं हे नाही. खालचं आपल्याला नितळ दिसतंय, खूप खोल असा खड्डा आहे. इथं आपले जनावरं पाणी प्यायला येतात, त्याच्यामुळे त्या जनावरांचं शेण इथंच पडतं. तर चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. इथं एक छोटंसं फुलपाखरू दिसलं आपल्याला, बघा निद्रा अवस्थेत येते अजून. बघा किती सुंदर आहे, छान असं फुलपाखरू आहे. तर आता इकडे वरती आपल्याला जायचं आहे. ट्रॅक्टरवाला काय आला आलं नाही आपला, बघू कधी येतोय, दुपारी येतोय कधी येतोय. तर आपण आता वरतून आहे ना कळसुबाई शिखर बघणार आहोत. कसं दिसतं वरतून, डोंगर दिसेल कळसुबाई शिखराचा आणि भंडारा धरणाचा सुद्धा तो आपल्याला व्ह्यू दिसणार आहे. तोपर्यंत आपण व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला आपण जाऊयात वरती डोंगरावरती. तर आपल्याला वरती जायचं होतं तिकडं डोंगरावर कळसुबाई शिखर दाखवायला तुम्हाला. तर नेमकी ट्रॅक्टरवाल्याचा फोन आलाय, तो बोलतो मी येऊ राहिलो, मला रस्ता माहीत नाही. तर त्यालाच आपण रस्ता दाखवायला झाला. तुम्हाला काय फोल आहे तोंडामध्ये बघा. शेताकडं आला आलो की आपण भरपूर असा रानमेवा भेटतो आपल्याला. त्यातली हे आवळा सुपारी पहा, झाडाची तोडून सकाळ सकाळी खाल्ले नाही खूप चांगलं असतं शरीरासाठी. तर चला ट्रॅक्टरवाल्याला आपल्याला रस्ता दाखवायचा आता. जिथे काट्या कुठे असतील तिथे हे तोडायला आपल्याला हत्यार पाहिजे आपल्याला. तर ह्या माळरानाने आपल्याला ट्रॅक्टर आणायचा आहे वरती. तर त्या ट्रॅक्टर आता ट्रॅक्टरवाला आता खाली आला असेल, तर बघूया की तो आलाय. तर इथं थोडासा रस्ता खराब आहे. हे बघ, खराब नाही म्हणजे इथून ट्रॅक्टर चढ पण ह्या झापाला लागला का नाही, त्याच्यामुळं आपल्याला खाली यायला लागलं. नाहीतर मग आपण वरच असतो तरी त्या ट्रॅक्टरवाल्याने ट्रॅक्टर घेऊन आला असतो. बघा इथं ट्रॅक्टर बसतो का नाही तेच बघा. खाली आलो आहे. हे आपलं चुलत्याचं सुंदर असं छोटंसं झाप, काहीच नाही का ना झापामध्ये. इथून वरती येणार ट्रॅक्टर, इथून वरती घेऊन जायचं आपल्याला. तर फायनली आपण ज्याची दोन तीन दिवसापासून वाट बघत होतो ना, तो ट्रॅक्टरवाला शिवा आलाय. एवढा डेंजर असा ट्रॅक्टरवाला आहे. आपल्याला भरपूर सारा टेकडीवर ट्रॅक्टर न्यायचा आहे. बघा असा रस्ता आहे, पण तो फन जोडून ट्रॅक्टर व्यवस्थित जातोय, त्याच्यामुळं काहीच प्रॉब्लेम नाही. ट्रॅक्टर कुठनं पण चढतो मित्रांनो, आणि चढवणारा असा शिवासारखा पाहिजे मित्रांनो.
डेंजर असा ट्रॅक्टर झाला शिवा. त्याची आपण दोन तीन दिवसापासून वाट बघत होती, फायनली तो आज आला. आणि आज आपलं वावर नांगरायचं आहे, त्यासाठी शिवा आलेला आहे. तेव्हा मस्तपैकी नवीन टॅकर ट्रॅक्टर घेतलेला आहे त्यांनी नैसर्ग, एक वर्ष झालं आणि खूप चांगला असा ड्रायव्हर आहे मित्रांनो. आता फायनली आपण वावरामध्ये पोहोचलो आहे. ट्रॅक्टर वावरापर्यंत यायला जवळजवळ पंधरा मिनटं लागतात आणि आपलं फायनली वावर नांगरायला सुरुवात केली त्यांनी. तर चला पटपट असं वावर नांगरून घेऊ आपण, त्यानंतर रोप पण घालायचे आपल्याला या वावरामध्ये, त्याच्यामुळे वावर नांगरायला ट्रॅक्टर बोलवला आपण. खूप कडक वावर आहे, परंतु चांगल्या पद्धतीने खाणायचं काम शिवा करतो. ट्रॅक्टरच्या बाबतीत त्याचा नाद नाही, खूप चांगला असा ड्रायव्हर आहे, त्याच्यामुळे भरपूर लोक त्यांना नांगरण्यासाठी सांगतात. हे बघा वावर आपलं पाऊण तासाचं वावर आहे, मस्तपैकी त्याने डबल मारून नांगरणी चालू आहे, सिंगल चालू आहे. आता परत एक पाळी आपल्याला नांगरायला लागेल. आणि ट्रॅक्टरवाले म्हटले तर मस्तपैकी टीप लावून देतात मित्रांनो, गाणी एकदम भारी असतात त्यांची, त्याचे पण गाणी चालू आहे. बघा आपला दुसरं वावर नांगरायचं काम चालू आहे. फायनली आपलं नांगरून झालं आहे बघा. तर आता शेवटचं एक फेर नांगर धरायला. अशा पद्धतीने मित्रांनो आपला आजचा दिवसाचं काम शिवानं खूप चांगलं केलं वावर नांगरला, कारण जितक्या वरती यायचं म्हटलं तर कोणी तयार होत नसतं, त्याच्यामुळं खूपच मेहनतीने वावर नांगरले मित्रांनो. ट्रॅक्टर कुठून नेला होता माहिती आहे का? हे बघा इकडनं नेला होता या झाडाच्या शेंड्यावरून असा वरतून, आणि या समोर त्या टेकडीच्या हे झाडं दिसतात, इथं आपण नांगरायला गेलो होतो मित्रांनो. तर असा होता मित्रांनो आजचा व्हिडिओ. तर अशा पद्धतीने बरेच दिवसापासून पेंडिंग असलेला आपला वावर नांगरणे आज झालंय मित्रांनो. फायनली आज ट्रॅक्टरवाला आलाच, बराच उशीर आपण वाट बघितली, सकाळपासून आलो होतो. तर अर्धा पाऊण तास लागतोय फणायला, परंतु एक तासच आपण पैसे त्याला देतो, कारण भरपूर अशी चढाई करून त्याला यायला लागते, भरपूर त्याला डिझेलचे पैसे देऊन टाकतो आपण, भरपूर सारा वरती आपण आलेलो. अशा पद्धतीने आज आपलं <clears throat> वावर झालं आपलं नांगरायचं. तर आपण आता राबणीला सुरुवात करणार आहोत, कारण राबणी त्याच्यामुळेच थांबली होती आपली, कारण वावर नांगरलेलं असलं त्याच्यामुळे चांगलं रोप भिजलं जातं आहे. तर चला पुढचा व्हिडिओ नक्की राबणीचा भेटेल तुम्हाला बघायला. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला, आपला ट्रॅक्टरवाला शिवा कसा डेंजर माणूस आहे, काय धसानी ट्रॅक्टर चढवतो मित्रांनो, एकदम चांगला असा ड्रायव्हर आहे. आणि कसा ड्रायव्हर वाटला नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आपले बघायला भेटतील मित्रांनो. चालतं मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या मित्रांनो.